आणि तुम्ही पण काय काळजी करू नका. कोणाचा बाप जरी आला ना तरी ती मॅटर मी दबू देणार नाही.
कुणाचा बाप जरी आला तरी हे मॅटर मी दबू देणार नाही. santosh deshmukh यांना न्याय मिळाल्याशिवाय थांबणार नसल्याची ग्वाही manoj jarange पाटलांनी आपल्या भाषणातून दिली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
तुम्ही किती दाबायचा काय प्रयत्न केला, जसं मी या समाजाला मायबाप मानतो, या समाजाचा मुलगा आहे तसा मुलगा म्हणून त्या कुटुंबाच्या पाठीशी मी आणि या राज्यातला मराठा समाज खंबीर उभा आहे. त्यामुळे
गेल्या 5-6 दिवसापासून sarpanch santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणात संपूर्ण बीड जिल्हा होरपळून निघताना पाहायला मिळतोय. जातीयवादाचे सुद्धा रंग बीड जिल्ह्यामध्ये या प्रकरणाला धरून दिले जात आहेत. मात्र sarpanch santosh deshmukh यांची हत्या झाली, अपहरण झालं, अगदी फिल्म स्टाईलमध्ये या सगळ्या गोष्टी करण्यात आल्या आणि याच सगळ्या गोष्टींना न्याय मिळावा यासाठी बीड जिल्ह्यामधील मसाजोग इथं खरं तर गावकऱ्यांनी आमरण उपोषण सुद्धा त्या ठिकाणी सुरू केलं होतं. अनेक गावकरी बांधव रस्त्यावरती येऊन बसले होते आणि सगळ्यात पहिल्यांदा त्यांना भेटण्यासाठी manoj jarange patil सुद्धा तिथं गेले होते. जरांगे पाटलांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीला म्हणजे santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर ताब्यात घेतलं जावं, santosh deshmukh यांच्या कुटुंबांना न्याय मिळावा यासाठी प्रमुख मागणी जरांगे पाटलांनी तिथं बसून केली होती. मात्र manoj jarange patil यांच्यानंतर हळूहळू एक एक नेत्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतःला सामील करत न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. santosh deshmukh यांच्या जे अपहरण झालं आणि मर्डर त्यांचा झाला या संदर्भानं अनेक नेते मंडळी सुद्धा त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी खरं तर उपस्थित होते. बीडचे खासदार असतील सुरेश अण्णा धस, संदीप क्षीरसागर अशा अनेक नेत्यांनी खरं तर या सरपंचाला न्याय मिळावा यासाठी मागणी केल्याचं पाहायला मिळतंय. CID चौकशी त्याचबरोबर SIT चौकशी सुद्धा लावा अशा पद्धतीची सुद्धा मागणी होते. मात्र हे मॅटर दबू देणार नाही, कुणाचाही बाप आला तरी हे मॅटर मी दबू देणार नाही, santosh deshmukh यांना न्याय मिळाल्याशिवाय थांबणार नसल्याचं जरांगे पाटलांनी सांगितलं आहे. manoj jarange patil गेले कितीतरी दिवस झालं मराठा आरक्षणासाठी लढा देत आहेत आणि त्यांनी त्या हातात विषय घेतला मराठा आरक्षणाचा. आज बऱ्याच मराठा बांधवांना आरक्षणाचे हे सर्टिफिकेट मिळताना पाहायला मिळतात. कुणबी प्रमाणपत्राच्या माध्यमातून ते आरक्षणात OBC मध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. जरांगे पाटलांनी तो लढा घेतला होता, मात्र दुसऱ्या बाजूला मराठा तरुणाची हत्या झाली आणि जातीय रंग कुठं ना कुठं बीडमध्ये पाहायला मिळाला. त्याचबरोबर पवनचक्कीचा वाद आहे, खंडणीचा प्रकरणातनं ही हत्या झाली आहे. सरपंचाचं त्या ठिकाणी अपहरण करण्यात आलं आणि काही तासाच्या आतच त्यांचा मृतदेह बीड जिल्ह्यामध्ये आढळला आणि या सगळ्या गोष्टीला धरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वातावरण पेटल्याचं पाहायला मिळतं आहे आणि संपूर्ण राज्यभरात या सगळ्या गोष्टीला धरून न्याय मिळावा अशा पद्धतीची मागणी केली जाते. santosh deshmukh हे गावचे सरपंच होते आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीत त्यांचं चांगलं काम होतं. या सगळ्या कामाला धरून किंवा जे काही कंपनीच्या प्रकरणात खंडणीचा विषय होता त्या खंडणीच्या विषयावरनं अपहरण करण्यात आलं आणि त्याच द्वेषातून त्यांचं खरं तर मर्डर सुद्धा त्यांचा करण्यात आला. हे प्रकरण दबू देणार नसल्याचं जरांगे पाटलांनी सांगितलंय. कोणाचाही बाप आला तरी हे प्रकरण अजिबात दबू देणार नाही, santosh deshmukh यांना न्याय मिळाल्याशिवाय माघार नाही. मंडळी, तुमचं मत नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.